नमस्कार रसिक हो, आज आपण बोलणार आहोत नाटकाविषयीच्या काही खास शब्दांविषयी. आता नाटक या शब्दाविषयी पुन्हा कधीतरी बोलायचंच आहे, पण आज थोडं वेगळ्या शब्दांविषयी बोलतेय. तुम्हाला माहिती आहे, संस्कृतमध्ये नाटकाला क्रीडनीयक असं म्हटलं गेलेलं आहे. मराठीमध्ये आत्ता आपण म्हणतो नाटकाचा प्रयोग, पण एकेकाळपर्यंत असं म्हणायचे की आज रात्र इतक्या इतक्या वाजता अमुक नाटकाचा खेळ दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे नाटकाचा खेळ असं मराठीमध्ये सुद्धा शब्दप्रयोग अगदी आत्ता आत्तापर्यंत प्रचलित होता. हिंदीमध्ये सुद्धा नाटक का खेला असं म्हणण्याचा प्रघात राहिलाय. आणि गंमत सांगू, इंग्लिशमध्ये आपलं कधी लक्ष गेलेलं नसतं, पण इंग्लिशमध्ये सुद्धा शब्द काय आहे? Play, PLAY, play. आणि जर्मन ज्यांना येत असेल त्यांना हे माहिती असेल की तिथे नाटकासंबंधी शब्द आहे स्पील, SPEIL, spiel, आणि त्याचाही अर्थ होतो खेळ. संस्कृत, जर्मन, इंग्लिश, marathi, हिंदी सगळीकडे हे खेळाचं प्रकरण काय आहे आणि त्याचा नाटकाशी संबंध काय आहे. एवढ्या सगळ्या भाषांमध्ये जर आपल्याला हा शब्द दिसतोय तर ये खेल खेल की बात नाही, काहीतरी तर गंमत आहे. काय आहे की नाटकाचा प्रयोग बघा, त्या प्रयोगामध्ये आपण रमून जातो, रंगून जातो, त्याच्यामध्ये उत्साह असतो, ऊर्जा असते आणि हे सगळे विशेष हे खेळाचे आहेत. खेळामध्ये समूह एकत्र येतो, बघणारा सुद्धा समूह असतो, ही सगळी सामूहिकता आहे, ऊर्जा आहे, उत्साह आहे आणि एकमेकांना रमवणं आहे, स्वतः रमणं आहे. हे सगळे विशेष नाटकात आहेत, म्हणून कदाचित नाटकासाठी या वेगवेगळ्या भाषांमध्ये खेळ या अर्थाचे शब्द योजले जात असावेत. कसा वाटला आजचा हा नाटकाविषयीचा शब्दखेळ? आम्हाला नक्की कळवा.